नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण नववे कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण इथेनॉइक ॲसिडचे रासायनिक गुणधर्म या घटकासंबंधी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथेनॉइक ॲसिडमध्ये कार्बोक्सिलिक ॲसिड हा क्रियात्मक गट आहे. इथेनॉइक ॲसिडच्या रासायनिक अभिक्रिया मुख्यत्वे करून या क्रियात्मक गटामुळे आहेत. त्यातली पहिली जी अभिक्रिया आहे ती आहे आम्लारीबरोबर अभिक्रिया. त्यामध्ये अ तीव्र आम्लारीबरोबर अभिक्रिया. इथेनॉइक ॲसिडची सोडियम हायड्रॉक्साईड या तीव्र आम्लारीबरोबर उदासीनीकरण अभिक्रिया होऊन क्षार व पाणी तयार होतात. इथे बघा, आपल्याला ती रासायनिक अभिक्रिया त्यांनी दाखवलेली आहे. सी एच थ्री एकेरी बंध सी ओ ओ एच अधिक एन ओ एच आम्ल अधिक आम्लारी आणि आपल्याला काय उत्पादित मिळतं? सी एच थ्री एकेरी बंध C O O N A अधिक एच टू म्हणजे क्षार आणि पाणी. म्हणजे ह्या एन एमधला एन ओ एचमधला एन ए इकडे एचची जागा घेतो आणि हा ओ एचला हा एच इकडे येऊन ए एच टू ओ तयार होतं, म्हणजे पाणी तयार होतं. आता येथे होणाऱ्या क्षाराचे I U P S C नाव सोडियम इथेनॉइट असे आहे, तर त्याचे सामान्य नाव सोडियम ॲसिटेट असे आहे. तुम्ही मागील इयत्तेत पाहिले आहे की ॲसिटिक आम्ल हे एक सौम्य आम्ल आहे आणि सोडियम ॲसिटेट हा क्षार उदासीन असेल का? कार्बोनेट व बायकार्बोनेट बरोबर अभिक्रिया. यामध्ये आपल्याला त्यांनी करून पहामध्ये साहित्य सांगितलेलं आहे. मोठी परीक्षा नळी, लहान परीक्षा नळी, वाकडी वायुवाहक नलिका, रबरी बूच, थिसल नरसाळे, स्टँड इत्यादी. आता इथे जे चित्र त्यांनी दाखवलेलं आहे आपल्याला, याप्रमाणे ह्या सगळ्या वस्तू इथे घेण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आता रासायनिक पदार्थ बघा काय आहेत. ॲसिटिक ॲसिड, सोडियम कार्बोनेट चूर्ण, ताजी चुन्याची निवळी. आता कृतीमध्ये काय करायचं आहे, तर आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे साहित्याची जुळणी करा. मोठ्या परीक्षा नळीत सोडियम कार्बोनेट चूर्ण ठेवा. हे सोडियम कार्बोनेटचं चूर्ण. परीक्षा नळीत ताजी चुन्याची निवळी घ्या. थिसल नरसाळ्यातून दहा मिली ॲसेटिक आम्ल ओता आणि परीक्षा नळ्यांमधील बदलांचे निरीक्षण करा. आता यामध्ये ही ताजी चुन्याची निवळी या परीक्षा नळीत इथे घेतलेली आहे आणि हे थिसल नरसाळे आहे, ज्याच्यातून आपल्याला ज्याचं हे वरचा भाग याप्रमाणे असतो, ज्याच्यातून आपण व्यवस्थितपणे द्रवपदार्थ आत टाकता येतात. आता मोठ्या परीक्षा नळीत फसफसून येणारा वायू कोणता आहे, तर तो वायू आहे सी ओ टू.
मोठ्या परीक्षा नळीतून फसफसून येणारा वायू कोणता, तर तो आहे सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईड. आणि लहान परीक्षा नळीत चुन्याच्या निवळीत बुडबुडे दिसतात का, तर हे बुडबुडे जे आहेत ते कार्बन डायऑक्साईडचे बुडबुडे असतात, म्हणजे ते दिसतात आपल्याला. आणि हे कशाचे असतात, तर सोडियम बाय कार्बोनेट आणि ॲसिटिक आम्ल यांच्या अभिक्रियेतून ते तयार होतात. तिसरा आहे चुन्याच्या निवळीच्या रंगात काय बदल होतो, चु संबंधित अभिक्रिया लिहा. चुन्याची निवळी दुधाळ होते, ती अभिक्रिया बघा इथे C A O H two अधिक सी ओ टू गॅस, चुन्याची निवळी अधिक सी ओ टू गॅस, मग आपल्याला प्रेसिपिटेट मिळतं C A C O three calcium carbonate अधिक एच टू ओ. मागील कृतीमध्ये इथेनॉइक ॲसिडची सोडियम कार्बोनेट या आम्लारीधर्मी क्षाराबरोबर अभिक्रिया होऊन सोडियम इथेनॉइट हा क्षार कार्बन पाणी व कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतात. तर ही अभिक्रिया इथे त्यांनी आपल्याला दाखवलेली आहे. दोन C H three C O O H aqueous अधिक N A two C O three aqueous आणि आपल्याला इथे काय मिळालेलं आहे, मग अभिक्रिया होऊन सोडियम इथेनॉइट मिळालेला आहे, हा क्षार मिळालेला आहे, पाणी मिळालेलं आहे आणि सी ओ टू गॅस इथे रिलीज झालेला आहे. फसफसून जोराने जोराने बाहेर पडणारा हा सी ओ टू वायू वायुवाहक नलिकेत येऊन एक लहान परीक्षा नळीतील चुन्याच्या निवळीबरोबर अभिक्रिया पावतो. निवळी दुधाळ होणे ही कार्बन डायऑक्साईड वायूची परीक्षा आहे. आता ही जी वरील कृती आहे त्यामध्ये आपण सोडियम कार्बोनेटऐवजी जर सोडियम बायकार्बोनेट वापरले असेल असले तर अशीच निरीक्षणे आपल्याला मिळतात. इथे बघा, ही आपल्याला त्यांनी रिॲक्शन दाखवलेली आहे. आता इथे बघा, जरा डोके चालवा, इथे हे जे तीन प्रश्न विचारलेले आहेत तर त्यांची उत्तरे आता आपण बघूयात. हे बघा, हा पहिला प्रश्न आहे, त्याचं इथे उत्तर आहे आणि ही इथे रासायनिक अभिक्रिया आपण बघतोय. हे बघा, हे पूर्ण उत्तर इथपर्यंत आहे. तर त्यातील हा जो दुसरा प्रश्न आहे, इथेनॉइक ॲसिडमध्ये सोडियम धातूचा तुकडा टाकला तर कोणती अभिक्रिया होईल ते स्पष्ट करा. ती अभिक्रिया इथे लिहिलेली आहे, त्याचं स्पष्टीकरण इथे दिलेलं आहे. तिसरा जो प्रश्न आहे, दोन परीक्षा नळ्यांमध्ये दोन रंगहीन द्रव असून त्यातील एक इथेनॉल तर दुसरा इथेनॉइक ॲसिड आहे. कोणत्या नळीत कोणता पदार्थ आहे हे ठरवण्यासाठी कोणती रासायनिक परीक्षा कराल ती अभिक्रिया लिहून स्पष्ट करा. इथे ते उत्तर तुम्हाला दिलेलं आहे बघा. तर इस्टरीभवन अभिक्रिया बघूयात आपण. कार्बॉक्सिलिक ॲसिड व अल्कोहोल यांच्यातील अभिक्रियेने इस्टर हा क्रियात्मक गट असलेले पदार्थ तयार होतात. त्यासाठी साहित्य बघा, परीक्षा नळी, चंचुपात्रे, बर्नर इत्यादी. या आकृतीत ज्याप्रमाणे आपल्याला दाखवलेल्या चित्रामध्ये त्याप्रमाणे वस्तू घ्यायच्या आहेत. रासायनिक पदार्थ ग्लेशियल इथेनॉइक ॲसिड, इथेनॉल सहज सल्फ्युरिक ॲसिड इत्यादी. कृती बघा, परीक्षा नळीत एक मिली इथेनॉल व एक milli glacial acid ethanoic acid घ्या. त्यात काही थेंब सहज सल्फ्युरिक ॲसिड टाका. ही परीक्षा नळी चंचुपात्रातील गरम पाण्यात गरम जल मज्जनीमध्ये पाच मिनिटे ठेवा. म्हणजे हे पाणी गरम आहे, त्याच्यामध्ये हे परीक्षा नळीत ह्या सगळ्या वस्तू घेऊन इथे अशाप्रमाणे ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या चंचुपात्रात वीस ते तीस मिली पाणी घेऊन त्यात वरील अभिक्रिया मिश्रण ओता व वास घ्या. ॲसिड उत्प्रेरकाच्या उपस्थितीत इथेनॉइक ॲसिड इथेनॉलशी अभिक्रिया पावते व एथिल इथेनॉइट हा इस्टर तयार होतो. C H three C O O H अधिक C H three C H two O H म्हणजे इथेनॉइक ॲसिड अधिक इथेनॉल आणि ॲसिड हे त्याचं उत्प्रेरक घेतलेलं आहे आपण, तर त्याचं आपल्याला प्र प्रॉडक्ट मिळतं C H three C O O C H two C H three अधिक एच टू, म्हणजे एथिल इथेनॉइट अधिक पाणी हे आपल्याला त्याचं प्रॉडक्ट मिळतं. इस्टर हे गोड वासाचे पदार्थ असतात. बऱ्याचशा फळांना असलेला स्वाद हा त्यांच्यात असलेल्या विशिष्ट इस्टरमुळे असतो. सुवासिक द्रव्ये व स्वाददायी पदार्थ बनवण्यासाठी इस्टर वापरतात. सोडियम हायड्रॉक्साईड या अल्काबरोबर अभिक्रिया केली असता इस्टरपासून संबंधित अल्कोहोल व सोडियम क्षाराच्या रूपात कार्बॉक्सिलिक ॲसिड परत मिळतात. या अभिक्रियेला साबणीकरण अभिक्रिया म्हणतात, कारण मेदापासून साबण तयार करण्यासाठी ही अभिक्रिया वापरतात. आता इस्टर अधिक सोडियम हायड्रॉक्साईड म्हणजे सोडियम कार्बॉक्सिलेट अधिक अल्कोहोल आपल्याला मिळतं. आता त्यांनी जरा डोके चालवामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर आपण बघूयात. हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. सोडियम हायड्रॉक्साईडच्या द्रावणाबरोबर मेद तापवले असता साबण व ग्लिसरीन तयार होतात. मेद व ग्लिसरीनमध्ये कोणते क्रियात्मक गट असतील असे तुम्हाला वाटते ते स्पष्टीकरणासह लिहिदा लिहा. मेदामध्ये कार्बॉक्सिलिक आम्ल व ग्लिसरीनमध्ये अल्कोहोल क्रियात्मक गट असतात.